नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता सहावी मराठी बालभारतीचा तेवीस धडा परिवर्तन विचारांचे या धड्याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर मग बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. तर आपला प्रश्न पहिला काय आहे? चार पाच वाक्यांत उत्तर लिहा. त्यातील अ आहे, अजय अस्वस्थ का झाला? उत्तर आहे, सहलीच्या दिवशी सकाळी अजय सहलीची तयारी करत असताना पाल चूक चुकली. घराबाहेर पडताना मांजर आडवे गेले. बसचा टायर पंक्चर झाला. मित्राचा पाय मुरगळला. आई म्हणते त्याप्रमाणे अपशकुन झाल्यामुळे या घटना घडल्या तर नसतील असा विचार त्याच्या मनात आला. त्यामुळे अजय अस्वस्थ झाला. पुढचा प्रश्न आहे, आ कोणताही वार हा वाईट नसतो हे सरांनी अजयला कसे पटवून दिले? उत्तर आहे, सरांनी अजयला पटवून दिले की विज्ञानाने खूप प्रगती केली आहे. खुळचट व बिनबुडाच्या कल्पना धरून बसू नये. अशास्त्रीय विचार करू नये. खाताना पाल आवाज करणारच व मांजर सजीव असल्यामुळे इकडे तिकडे फिरणारच. अनकुचीदार वस्तू रुतल्यामुळे टायर पंक्चर होतो. अपशकुन वगैरे काही नसते. तसेच कोणताही वार वाईट नसतो. ही प्रश्न आहे, कोणत्या दिवसाला किंवा वाराला वाईट म्हटले पाहिजे असे सर म्हणतात? आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे, सर अजयला म्हणाले की सगळे वार चांगलेच असतात. ज्या दिवशी आपण वाईट काम करू, दुसऱ्यांना त्रास होईल असे वागू किंवा दुसऱ्यांची मने दुखवू, तो दिवस तो वार वाईट म्हटला पाहिजे. ज्या दिवशी आपण वाईट वर्तन करू त्या दिवसाला वाईट म्हटले पाहिजे असे सर म्हणतात. प्रश्न दोन आहे, अजयचे मत परिवर्तन कसे झाले ते सविस्तर लिहा. उत्तर आहे, अजय अजयला सकाळपासून जे अपशकुन घडले त्यामुळे तो अस्वस्थ झाला. आपल्या मनातली शंका त्याने सरांना बोलून दाखवली. संध्याकाळी परतल्यावर सरांनी त्याला समजावले की अपशकुन वगैरे काही नसते. अशास्त्रीय व निरर्थक विचार करू नये. कुठलाही वार वाईट नसतो. जेव्हा आपण वाईट वर्तन करतो तो दिवस वाईट समजावा. अजयला सरांचे म्हणणे पटले. अजयचे मत परिवर्तन झाले व तो आनंदाने घरी परतला. प्रश्न तीन आहे, कोण कोणास व का म्हणाले ते सांगा. अ आहे, आपली सहल नीट पार नीट पार पडेल ना? उत्तर आहे, असे अजय सरांना म्हणाला कारण अपशकुनामुळे बस पंक्चर झाली आणि मित्राचा पाय मुरगळला अशी शंका अजयच्या मनात आली होती. आहे, तू तर विज्ञानाचा अभ्यास करणारा विद्यार्थी आहेस. उत्तर आहे, असे सर अजयला म्हणाले कारण अजयच्या मनात आलेले अशास्त्रीय विचार सरांना दूर करायचे होते.
त्यातील प्रश्न आहे अ, खालील वाक्प्रचारांचा वाक्यात उपयोग करा. त्यातील अ आहे मैदान गाजवणे. उत्तर आहे परेश इतका उत्कृष्ट कबड्डीपटू आहे की दरवेळेला तो मैदान गाजवतो. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आहे एका पायावर तयार असणे. उत्तर आहे सिनेमा बघायला जा जाताय म्हटले की सुहास नेहमी एका पायावर तयार असे. ई आहे कपाळावर आठ्या पसरणे. उत्तर आहे गणितात महेशला कमी गुण मिळाले हे ऐकताच बाबांच्या कपाळावर आठ्या पसरल्या. ई आहे मन खट्टू होणे. उत्तर आहे यावर्षी सुट्टीत गावी जायला मिळणार नाही हे ऐकताच सीमाचे मन मन खट्ट झाले. पुढील प्रश्न आहे आ, खालील शब्द वाचा लिहा. तर हे तुम्हाला शब्द वाचून लिहायचे आहे. ठीक आहे. पुढे आहे शब्द म्हणजे पुढचा प्रश्न आहे बिन हा उपसर्ग लावून तयार झालेले शब्द खालील आकृतीत दिले आहे. हे शब्द अभ्यासा, त्यानुसार गैर हा उपसर्ग लावून तयार होणारे शब्द पुढील आकृत्यांमध्ये लिहा. जसे की इथं आहे. आता इथे लिहायचे आपला पहिला आहे गैरवाजवी, दुसरा आहे गैरलागू, तिसरा गैरसोय, चौथा गैरप्रकार, पाचवा गैरसमज, सहावा गैरवर्तन. पुढील प्रश्न आहे ई, झपझप या शब्दातून चालण्याची रीत समजते, तसे खालील शब्दातून कोणत्या क्रियेची रीत समजते ते लिहा. त्यातील एक आहे भरभर, त्याचे दिले आहे. त्यानंतर फाड फाड, बोलणे, मारणे आणि भांडणे, धबधब, वाजणे, मारणे, पटपट, खाणे, चालणे, बोलणे आणि करणे, धाडधाड, येणे जाणे आणि वाजणे.
Thanks for watching video. इयत्ता सहावीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.